हो. सचिन चव्हाण पैलवान विदर्भ केसरी आलेले आहे, त्याचं स्वागत आहे. कुस्ती क्षेत्रात माहित होता, पण आता तुम्ही महाराष्ट्रातला एक मोठा जागरण गोंधळ घरामध्ये साजरा करणारे म्हणून माहीत झालाय. तुम्हाला सुद्धा सेलिब्रिटी म्हणून आता पसंती आणि कोणत्या ना कोणत्या कारणानं माणूस चर्चेत राहावा असे गौतम बाबा माने यांचा पुतण्या महाराष्ट्राचा एक आघाडीचा मल्ला आहे.
पुढच्या वेळेला तुम्हाला बोलवतो मधने सर कन्यारला.
मला बोलू तो राहिलो माझ्याकडून, मला कुस्तीचं मैदान आलं म्हणून गेलो तिकडे, नाही तर येणार तुम्ही त्या जागरण गोंधळाला. आपासो कोळपे यांच्यातर्फे वैभव ढेरेला दोन हजार रुपये. कुस्त्याचं सूरज मगरे सूरज ढाणे प्रणव भांड्या नाव तुमचा तो आवडता पट्टा काही नाही. माझ्या चौरे वसतात
डहाणे आलेला नाही.
धान्य आलेलं नाही. मग आता काय करू?